काँग्रेसचे पदाधिकारी आहेत ते भाजपमध्ये जाण्याच्या मानसिकतेत आलेले आहेत, त्याबद्दल त्यांना थांबवण्यासाठी काय प्रयत्न करणार आहात?
या संदर्भामध्ये भारतीय जनता पक्षाची थेटपणाची भूमिका आहे की काँग्रेसचे कार्यकर्ते आणि काँग्रेसच्या नेत्यांना फोडा, असं थेट भाजपचे पक्षाध्यक्ष जे आहेत हे त्यांच्या मीटिंगमध्ये आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना वारंवार सांगत असतात. पक्षाच्या बैठकीत ते त्यांची भूमिका सांगत असतात. ही भूमिका काय दर्शवते की काँग्रेसमुक्त भारत करायचा हे बोलणारे बी जे पी हे विसरून गेली भारतीय जनता पार्टी की त्यांचाच पक्ष आता काँग्रेसयुक्त झालेला आहे आणि दुसरीकडे काँग्रेस इतके प्रवेश झाल्यानंतरही संपलेले नाही. यातून त्यांनी धडा घेतला पाहिजे. आमचे नेते निश्चित कुठल्या ना कुठल्या अडचणीने इकडे ते तिकडे जात असतील, मात्र काँग्रेसचा कार्यकर्ता काँग्रेसच्या सोबतच आहे. तर दुसरीकडे देशभरात एका बाजूला लोकशाहीच्या मूल्यांची पायमल्ली करणारी आणि संविधानाच्या संदर्भामध्ये आक्रमकतेने ते बदलण्याचा प्रयत्न करणारी भाजप एकीकडे आहे, तर दुसरीकडे लोकशाही मूल्यां मूल्यांची पाठराखण करणारी आणि संविधानाच्या संरक्षण संवर्धन करणारा काँग्रेस दुसऱ्या बाजूला आहे. त्यामुळे आजही काँग्रेस विरुद्ध भाजप हीच खरी लढाई आहे आणि या लढाईमध्ये जनता आणि मोठ्या प्रमाणावर काँग्रेसचे कार्यकर्ते आणि नेते हे पक्षासोबत आहेत.